तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada, mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अजंता टॉकीज परिसरात सुरू असलेला वेश्या व्यवसाय बंद करण्याचा आदेश संभाजीनगर हायकोर्टानं पोलिसांना दिलेत. सुमारे 150 ते 200 घरात वेश्या व्यवसाय या परिसरात सुरू आहे. लहान मुलींना आणून त्यांचं शारीरिक शोषण होतं असं तक्रारकर्त्यांनी कोर्टात पुरावे सादर केले. त्यावर कोर्टानं गुन्हे देखील दाखल करण्याचे आदेश दिलेत. पोलिसांना हप्ते मिळत असल्यानं या परिसरात गुन्हेगारी वाढली आहे. हायकोर्टानं आदेश दिल्यावरही पोलिसांनी कारवाई केलेली नाही. वेश्यांची वस्ती शहराबाहेर हलवावी अशीही मागणी होतीये. गांधलीपुरा परिसर पूर्ण बदनाम झाला असून या परिसरात राहणाऱ्या तरुणांची लग्न होत नाहीत. गुंड या परिसरात वाढल्यानं गुन्हेगारीचं प्रमाणही वाढलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.